ह्याच डिपार्टमेंटने एकलव्य रेसिडेन्सी स्कूल चालू केल्या, त्याच्यामध्ये UP, Bihar, Uttar Pradesh तिकडचे शिक्षक भरलेत. अरे इथल्या स्थानिक लेवलच्या पोरांना त्यांचीच भाषा समजत नाही आणि तो UPहून आणलाय, तो हिंदी बोलतो, त्यांच्यामुळं गुणवत्ता डाऊन झाली. आणि एकीकडे मंत्री म्हणतात की यांच्यामुळं गुणवत्ता डाऊन झाली, आमच्यामुळं नाही. जे दिवसापासून गेली 8 दिवस झाला आमचा मोर्चा चालू आहे. आम्ही 8 दिवसापासून या प्रशासनाला सांगतोय. मंत्री महोदय मागच्या वेळेस आम्हाला तिथे येऊन भेटून गेले, त्यांच्याबरोबर गिरीश महाजन साहेबसुद्धा, गिरीश महाजन साहेब आणि उईके साहेबांसोबत बैठक झाली. उईके साहेब हे आमच्या डिपार्टमेंटचे मंत्री आहेत. वास्तविक पाहायला गेलं तर त्यांनी तेवढ्या पावसामध्ये लोकांचे हाल बघितलेले होते. मग जर मंत्री जर आमच्या जातीचा, आमच्या धर्माचा आहे, इथं सगळ्या जाती धर्माचे लोक आहे, मला मुद्दामून जाती धर्माचा उल्लेख करायचा नाही, पण जर एखादा आदिवासी विकास मंत्री जर शब्द देतोय तर त्यांनी तो शब्द पाळायला पाहिजे होता. त्यांनी सांगितलं होतं की 2 दिवसात आम्ही तुम्हाला सगळ्यांना न्याय देऊ, परंतु त्यांनी 2 दिवस काय 15 दिवस झाले. एकीकडे तेच मंत्री म्हणतात की माझ्या डिपार्टमेंटच्या मुलांचा, माझ्या मुलांच्या डिपार्टमेंटची गुणवत्ता वाढायला पाहिजे. तर मला सांगा, त्यांना शिकवणारे शिक्षकच जर इथं आहेत, त्यांनाच न्याय नाही तर त्यांची गुणवत्ता वाढेल कशी? ह्याच डिपार्टमेंटने एकलव्य रेसिडेन्सी स्कूल चालू केल्या, त्याच्यामध्ये UP, Bihar, Uttar Pradesh तिकडचे शिक्षक भरलेत. अरे इथल्या स्थानिक लेवलच्या पोरांना त्यांचीच भाषा समजत नाही आणि तो UPहून आणलाय, तो हिंदी बोलतो, त्यांच्यामुळं गुणवत्ता डाऊन झाली. आणि एकीकडे मंत्री म्हणतात की यांच्यामुळं गुणवत्ता डाऊन झाली, आमच्यामुळं नाही. जे UP, Bihar तिकडनं जे आणलेत ना उत्तर प्रदेशहून, त्यांच्यामुळं गुणवत्ता डाऊन झालेली आहे. नाही तर मराठी मिडियमच्या किंवा इंग्लिश मिडियमच्या ज्या आश्रमशाळा आहेत त्यांची गुणवत्ता बघा आणि एकलव्य रेसिडेन्सी स्कूलच्या बघा. एकलव्य रेसिडेन्सीमध्ये घेताना आमच्याच डिपार्टमेंटमध्ये परीक्षा राबवली जाते आणि आमच्यातल्याच हुशार मुलं त्यांच्या डिपार्टमेंट म्हणजे त्यांच्या त्या शिक्षण विभागाला घेतात. आणि एकीकडे म्हणतात का आश्रममध्ये सगळा गाळ, तर तो गाळ सुद्धा त्यांच्याचमुळं आहे. माझी सरळ सरळ मागणी आहे, ह्या लोकांचं एकदम संवैधानिक मागणी आहे. शिक्षक आहे, शिक्षकाने अनेक समाज घडवलेला आहे. माजी मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस यांनी ह्या लोकांचा 1500 रुपये 1200 रुपये महिना होता, त्यांनी 3000वरून 5000, 5000वरून 13,000 करून दिलेला आहे. हा शिंदे साहेबांना पण माहीत आहे आणि आता विद्यमान जे मंत्री मुख्यमंत्री आहेत त्या मुख्यमंत्री महोदयांना सुद्धा माहीत आहे की ह्या लोकांची अपेक्षा काय आहेत. आणि आमचा जो आहे प्रस्ताव शासन एका बाजूला घेणार नव्हतं, बॅकडोर एंट्री होती, तेव्हा आम्हाला कोर्टाने प्रोटेक्शन दिलंय. कोर्ट म्हणतंय की यांना तुम्ही सेवेत घ्या, यांनी 10 वर्षापुढे लोकांना घेतलं, welcome आहे, पण उर्वरित जे लोक आहेत त्यांचा सुद्धा एक धोरणात्मक निर्णय घ्यावा आणि ही रोजंदारी कायमची बंद करावी. म्हणजे आम्ही पुन्हा पुन्हा आमचं रडगाणं घेऊन इथे येणार नाहीत. माझी एवढीच तुमच्या मीडियाच्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेबांना सांगायचं आहे.